हे संपूर्ण विश्व मायामय काल्पनिक आहे हे सिद्ध करण्यासाठी भगवान श्रीकृष्णाने सार्थ श्री एकनाथी भागवत ग्रंथामध्ये अनेक उदाहरणं दिलेली आहेत. अध्याय नंबर दहा, ओवी नंबर सहाशे चौऱ्याऐंशी, देव म्हणतात, केवळ मायामय कल्पित,
केवळ मायामय कल्पित,
संसार ते अज्ञान जनित,
संसार ते अज्ञान जनित,
एका ते अनेक म्हणत,
एका ते अनेक म्हणत,
चित्ते दुश्चित्त होऊनी.
चित्ते दूषित होऊनी.
अर्थ लक्षात घ्या, देव म्हणतात की संपूर्ण संसार हे अज्ञानापासून उत्पन्न झालेलं आहे, हे काल्पनिक आहे. हा मनात विकल्प निर्माण झाल्यामुळे एकाला अनेकत्व प्राप्त झालेलं आहे. मनामुळे जे सत्य आहे ते दिसत नाही आणि जे मनाने ज्या पद्धतीने या जगाकडे पाहिलेले त्याप्रमाणे ही सृष्टी दिसत असते. म्हणून म्हणलेले जशी दृष्टी तशी सृष्टी. म्हणून या ठिकाणी देव म्हणतो की तसं पाहिलं तर संपूर्ण विश्व हे फक्त परब्रह्म म्हणजे देवानीच भरलेलं आहे, दुसरं काहीही खरं नाही आहे, तेच फक्त शाश्वत आहे. बाकी सर्व हे हे मायेचा विलास आहे, काल्पनिक आहे. जे काही आपल्या डोळ्यांना आज दिसतंय ते सर्व काही नश्वर आहे. मनामध्ये अनेक जन्मांचे संस्कार आहेत, त्या चित्तामध्ये जे जे दडलेलं आहे त्याच पद्धतीने आपण जगाकडे पाहतो. आणि त्यासाठी एक उदाहरण या ठिकाणी दिलेलं आहे देवानी. जसं धोत्रेचं बी एखाद्या व्यक्तीने खाल्लं तर चांगला माणूससुद्धा भ्रमिष्ट होऊन जातो आणि मग त्याला ससा, मासा, गाय, सर्प वगैरे नसलेल्या प्राण्यांचा भास होऊ लागतो. त्याचप्रमाणे मायेच्या पाशामध्ये जो व्यक्ती गुंतून जातो त्या जीवाला भ्रम होतो आणि नसलेले अनेकत्व त्याला त्याच्या चित्ताला भासू लागते. ढगांना पाहू लागलो की आपल्याला शोभिवंत नगरे, त्याच्यानंतर किल्ले दिसू लागतात, पण ते खरे नसतात. त्याचप्रमाणे मृगजळा मृगजळ जे खरं नसतं त्याचा भास होतो. तिथं पाणी नसतं पण ते आपल्याला वाटतं की तिथं पाणी आहे. अशा प्रकारे आपल्या मनाच्या कल्पनेने हे संपूर्ण जग आपल्याला दिसत आहे. तसं पाहिलं तर फक्त शाश्वत एकच ईश्वर या संपूर्ण ब्रह्मांडामध्ये भरलेला आहे. तर त्याचे आणखी उदाहरणं देवाने सिद्ध करण्यासाठी घेतलेले आहेत. ओवी नंबर सहाशे ऐंशीमध्ये देव म्हणतो, जेवी दोरी सर्पाभास,
जेवी दोरी सर्पाभास,
तेवी लोक चतुर्दश,
तेवी लोक चतुर्दश,
केवळ मायामय विलास,
केवळ मायामय विलास,
सुखलेश तेथ कैचा.
खलेश तेथ कैचा.
तर अशा ओवीमध्ये देवाने असं सांगितलेलं आहे की जसं अंधारामध्ये एखादी दोरी पडलेली आहे तर ती दोरी न वाटता जर सर्पाचा भास झाला, मग दोरी वाटे सर्प, ते खरं खरं साप नाहीये, परंतु आपल्याला सर्पाचा भास होतोय, आहे ती मुळात दोरी. याच प्रकारे पूर्ण ब्रह्मांड हे फक्त भगवंतांनीच भरलेलं आहे, दुसरं काहीही नाहीये. तरीसुद्धा आपल्याला अनेक प्रकारचं व्यक्ती, अनेक प्रकारचे प्राणी, अनेक प्रकारच्या वस्तू हे भासतात, हे या ठिकाणी देवाने सांगितले. त्याचप्रमाणे चतुर्दश लोक आहेत असं या ठिकाणी देवाने सांगितलेलं आहे. म्हणजे चतुर्दश म्हणजे चौदा, चौदा भुवनांचं वर्णन या ठिकाणी देवाने केलेलं आहे. जसं पृथ्वी ही एक लोक आहे, ह्याला आपण मृत्यूलोक म्हणतो, तसे या पृथ्वीच्या वर सहा आणखी भुवन आहेत आणि या पृथ्वीच्या खाली सात आणखी भुवन आहेत. या वरच्या सहा भुवनांना आपण स्वर्गलोक म्हणतो आणि खालच्या सात भुवनांना हे नरकलोक म्हणतो. आता हे वरचे जे सात लोक आहेत ते माहितीच तो सांगतोय, जसं सिद्धलोक, ध्रुवलोक, महरलोक, जनलोक, तपोलोक आणि सत्यलोक. पृथ्वीच्या खाली जे नरकलोक आहेत ते म्हणजे अतल, वितल, सुतल, तलातल, महातल, रसातल आणि पाताळ. अशा प्रकारे सात भुवन नरकाचे आहेत. आणि असे च चौदा भुवन हे सुद्धा देव म्हणतो हे सुद्धा मायेचा विलास आहे, मायामय आहे. आणि तिथं सुद्धा शाश्वत सुख कुठं आहे असा प्रश्न देवाने केलेला आहे. म्हणजे ह्या स्वर्गालोकांमध्ये सुद्धा शाश्वत असा आनंद नाही भेटणार, शाश्वत फक्त देवाकडेच आनंद प्राप्त होतो, बाकी सर्व काही वेळेपुरता आपल्याला आनंद देऊ शकतात. हे परत या ठिकाणी आलेलं आहे.